हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या छान अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमाच्या दिवशी काय काय करायचं असतं हे सगळं काही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पौर्णिमा हा दिवस म्हणजे हिंदू संस्कृतीत खूप शुभ दिवस मानला जातो. त्या दिवशी काही खास गोष्टी केल्या जातात. आध्यात्मिक, धार्मिक आणि मानसिक शांततेसाठी खूप ते फायदेशीर मानल्या जातात. त्यामुळे ह्या दिवशी काय काय करायचं आहे हे सगळं काही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर सर्वात आधी मंगळवार, गुरुवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा, अमावस्या ह्या दिवशी आपण पाण्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र असं टाकून छान आपण फरशी पुसून घ्यायची आहे. दरवाजा, खिडक्या पुसून घ्यायच्या आहेत आणि त्यामुळे सकारात्मक ऊर्जा घरामध्ये येते आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. घरातील नकारात्मक सगळी ऊर्जा बाहेर जाते आणि घरात वातावरण प्रसन्न राहते. तर आता मी छान देव स्वच्छ धुवून उजळून घेतले आहेत आणि आज मी नारळ आहे तो माझी नारळाला खूप छान कोंब येत असतो, सतत नारळाला कोंब येत असतो आणि मी पौर्णिमा किंवा मंगळवारी या दिवशी नारळ बदलत असते. तर आज मी नवीन नारळ ठेवत आहे. तर नवीन नारळ आणला आहे, छान धुतला आहे आणि आता मी विड्याच्या पानाला हळदी कुंकू लावून घेतला आहे आणि असे 5 पानं किंवा तुम्ही 7 पानंसुद्धा ठेवू शकता. तर कलश पाण्याने भरून घेतला आहे, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून मी थोडासा दुर्वा होता तोसुद्धा ठेवला आहे त्या पाण्यामध्ये आणि ते छान पाण्यामध्ये विड्याची पानं ठेवले आहेत. तर आपण आता पौर्णिमेला नारळ मी पूजणार आहे. तर नारळ बघत स्वच्छ धुवून घेतला आणि शेंडीवाला नारळ घ्यायचा आहे आणि मी माझ्या कुलदेवतेच्या नावाने नारळ ठेवत असते. तर त्याच्यावर आता छान अशी मी नथ घालणार आहे. तर कधी कधी छोटंसं मंगळसूत्रसुद्धा घालते किंवा अशी नथ अशी कायमचीच मी ठेवत असते. आणि आता कलशाला हळद कुंकू लावून घेतला आहे आणि छान छोटासा मळवट आपल्या देवीला भरणार आहे. तर पौर्णिमा किंवा मंगळवारी असं आपण करायचं आहे. नित्यनियमी तुम्ही करा, खूप चांगलं असतं आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी. तर हे आता माझ्या प्रत्येक वेळी नारळ ठेवते ना तो कोंब येत असतो. तर आता मी छान त्यांना वेणी आणली आहे आपल्या आईला आणि फुलाने असं छान सजवणार आहे. मोगऱ्याचा गजरा आहे. तर अशी मी छोटीशी चुनरी आपल्या आईच्या डोक्यावर ठेवत असते, ती कायमच मी अशी ठेवत असते. तर असं आईचं रूप आपलं छान दिसतं त्याच्यामुळे.
तर छोटंसं असं गुलाबाचं फूल पहिल्यांदा लावून घेते आणि माझ्या झाडाला खूप जास्वंदीची फुलं आली आहेत, बघू शकता. आणि आता हे चौकळी दरवाजाची पुसून घेतली आहे, पण जे मी नेहमी दरवाजावर शुक्रवारी किंवा पौर्णिमाला असं स्वास्तिक तर एक कायमचं ठेवलेलंच आहे, पण नव्हतं तेव्हासुद्धा मी स्वास्तिक काढायची. तर आता स्वास्तिक आहे तर मी तर कुंकू आणि अशी बोटं छान काढायची आहे किंवा स्वास्तिक तुम्ही नसेल ना दरवाजावर तर स्वास्तिक काढा, दरवाजावर हळद कुंकू लावा. आणि दरवाजाची सुद्धा मुख्य दरवाजाची आपण पूजा करणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि हे तुम्ही विसरू नका, दरवाजाची पूजा करा. आपल्या दरवाजाच्या चौकटीला सुद्धा हळदी कुंकू लावायचं असतं. तर आता मी हळदीचं लेपन उंबरठ्यावर करत आहे. तर हळदीचं लेपन उंबरठ्यावर करताना मी हळदीमध्ये गोमूत्र, अष्टगंध आणि थोडंसं पाणी असं मिक्स करून छान घेतलं आहे आणि हळदीचं लेपन करून घेतलं आहे. त्याच्यानंतर तर ज्या ज्या प्लेटीमध्ये मी ठेवत असते ना त्या त्या तांदूळ ठेवून घेते आधी. तर एका प्लेटमध्ये मी श्रीयंत्र ठेवते, दुसऱ्या छोट्याशा प्लेटमध्ये मी कासव ठेवत असते आणि ह्या वाटीमध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवत असते. तर असं मी पहिलं तांदूळ सगळीकडे भरून घेतलं आहे. तर बघू शकता तुम्ही असं छान असे मी दिवे प्रज्वलित करून घेतले आहे आणि आता तांदळात आपण मूर्ती ठेवून घेऊया. तर प्लेटमध्ये तांदूळ ठेवल्यानंतर त्याच्यावर हळद कुंकू अक्षता व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर तर वाटीमध्ये मी तांदूळ घेतले आहे, त्याच्यावर हळद कुंकू वाहिलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवत आहे. तर तुम्ही प्लेटमध्ये सुद्धा ठेवू शकता, पण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही कधीही तांदळातच ठेवायची असते. तर आता त्याच्यानंतर मी ही श्रीयंत्र ठेवलं आहे. श्रीयंत्रसुद्धा तुम्ही तांदळातच ठेवायचं आहे. तर आता हे कासवाच्या पाठीमागे मी ते यंत्र दाखवलं आहे ना, तर ते तसं असेल तर ते आपण कासव प्लेटमध्ये तांदळावर ठेवायचं आहे. जर कासवाच्या पाठीमागे जर प्लेन असेल ना तर ते कासव तुम्ही प्लेटमध्ये पाण्यामध्ये ठेवू शकता. तर आता ते सगळं झाल्यानंतर मी गॅसची पूजा करून घेणार आहे. तर छान हळद कुंकू वाहून अक्षता वाहून पूजा करायची आहे. दिव्याचं तोंड मी पूर्वेकडे केलेलं आहे आणि असंच मी दिवा ठेवत असते. अन्नपूर्णा मातेची आपली गॅसची पूजा ही करायचीच असते शुक्रवारी आणि पौर्णिमाच्या दिवशी खास करून हे तुम्ही नक्की नक्की गॅसची पूजा करा. त्याच्यानंतर मी सगळ्या देवांना अष्टगंध आणि हळद कुंकू लावून घेते आणि गॅसच्या वरती मी असं स्वास्तिक काढत आहे. तर असं तुम्ही छान आपल्या गॅसची पूजा नित्यनियमाने करा, खूप चांगलं असतं, बरकत असते, भरभराट असते आणि अन्नधान्यांची कधीच कमतरता आपल्याला भासत नाही.
लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि लक्ष्मीचा घरात सतत वास राहण्यासाठी आपण हे मी हे सगळं काही करणं जरुरीचं असतं. तसंच मी उरली अशी मी फुलांनी भरलेली बाहेर ठेवली आहे छान. आणि तुम्हाला एक आवर्जून मी सांगेल की दर महिन्याला तुम्ही आपल्या कुलदेवताला नारळ वाढवा. तर मी आज पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे पौर्णिमाला मी नारळ वाढवते, कारण आपल्या घरामध्ये सुख शांतीसाठी आणि आपल्या सगळं काही चांगलं होण्यासाठी
आपल्या कुलदेवतेच्या नावाने नारळ नक्की वाढवा.
तर छान मी उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलंच आहे, पण आता उंबरठ्यावर थोडीशी अशी रांगोळी काढून घेतली आहे. आणि
त्यामुळे ना तुम्ही दरवाजाच्या समोर छोटी का होईना, साधी का होईना रांगोळी नक्की काढा.
त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये हळदीचं लेपन केल्याने किंवा रांगोळी काढल्यामुळे निगेटिव्हिटी बाहेर जाते, नकारात्मक शक्ती ही बाहेर जाते. तर त्याच्यामुळे अदृश्य शक्ती घरात असल्यास ती बाहेर जाते आणि
घरातली इडापिडा, दरिद्री, दुःख सगळं काही बाहेर जातं, निगेटिव्हिटी बाहेर जाते.
म्हणून घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावे. आणि शक्य नसेल ना तर पौर्णिमा, अमावस्या किंवा एखाद्या सणाच्या दिवशी तरी तुम्ही नक्की करा. तर मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी अगदीच वेळ नसेल ना तर तुम्ही मंगळवारी नक्की नक्की करा. तर हे छान अशी मी आता रांगोळी काढून घेते, सिंपलच अशी मी रांगोळी काढते. तर पौर्णिमाच्या दिवशी किंवा सणांच्या दिवशी किंवा मंगळवारी साधी का होईना, छोटीशी का होईना तुम्ही दरवाजात रांगोळी काढा. उंबरठ्यावर हळदीचं लेपन जसं जरुरीचं असतं तसं छोटीशी रांगोळी दरवाजासमोर असेल आणि छान असे दिवे पेटवलेले असतील तर किती छान छान पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि खूप आपल्या घरामध्ये सुख शांती लागण्यासाठी हे सगळं काही आपण करायलाच पाहिजे. आणि त्याच्यामुळे घरामध्ये सुद्धा सुख शांती लागते, देवीचा सतत आपल्या घरात वास राहतो. तर आता मी छान रांगोळी काढली आहे आणि मला खरंच खूप रांगोळी मी काढली आहे खरं, पण मला इतकी आवडली आहे ना, खरंच खूप सिंपलच आहे पण मला खूप आवडली. आणि आता त्याचप्रमाणे मी दरवेळी जसं मंगळवारी, शुक्रवारी कापूर दरवाजात जाळत असते, तसंच तुम्ही पण पौर्णिमाच्या दिवशी मंगळवारी, शुक्रवारी कापूर जाळा. कापूर जाळल्याने सुद्धा घरामधील निगेटिव्हिटी बाहेर जाते, लक्ष्मीचा वास सतत राहतो. अशी उंबरठ्याची पूजा केल्याने आणि असं छान असं आपल्या मनालासुद्धा प्रसन्नता वाटतं आणि घरसुद्धा प्रसन्न होतं. तर हे असं केल्यामुळे आपल्या घरातली लक्ष्मी कधी कधीच बाहेर जाणार नाही, सतत तिचा घरामध्ये आपल्या वास राहील. आणि घरामध्ये लक्ष्मीचा वास टिकून राहण्यासाठी हे सगळं अत्यंत जरुरीचं आहे.
तर आज पौर्णिमा आहे तर छान खिरीचा नैवेद्य ठेवा किंवा नुसती खडी साखर देवासमोर ठेवली तरी चालेल, पण पौर्णिमाच्या दिवशी आपण छान गोडाचा पदार्थ म्हणजे खीर केली तर अतिउत्तम. तर अशा प्रकारे छान माझी पौर्णिमेच्या दिवशी देवपूजा झाली आहे, बघू शकता.
तर आज आहे पौर्णिमा आणि मी माझी छान पूजा झालेली आहे. देव हळदीचं लेपन उंबरट्यावर मी केलेलं आहे. पाण्यामध्ये हळद, मीठ, खडा मीठ किंवा साधं मीठ टाकलं तरी चालेल, ते टाकून मी छान लादी पुसली आहे. तर ह्या गोष्टी करणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आपल्या घरात सुख, शांती, भरभराट येण्यासाठी ह्या गोष्टी कराव्यात आणि तुम्ही ह्या करा नक्की. आणि उंबरठ्याची पूजा करणं जरुरीचं असतं. तसंच उंबरठ्याच्या समोर आपल्या अंगणात रांगोळी छोटीशी का होईना, साधी का होईना, रांगोळी काढा तुम्ही. तर ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर जे काही मी करत असते ते तुमच्या बरोबर मी शेअर करत असते. तर ह्या गोष्टी तुम्ही नक्की करा आणि खरंच तुम्हाला खूप छान फरक पडेल आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, आनंद, भरभराट येईल. तर चला व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.